स्त्रियांनी वाचले तरी चालेल असे गुरुचरित्रामृत. गुरुचरित्रपारायणाचे मिळते पुण्य. आठवड्यात दत्त जयंती आली, जर गुरुचरित्र पारायण शक्य नसेल तर सहज सुलभ गर गुरुचरित्रामृत वाचा. यासाठी अधिक माहिती जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा शनिवार चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंती आली आहे, म्हणजेच उद्या. या काळात दत्त उपासना म्हणून अनेकजण गुरुचरित्राचे वाचन करतात. मात्र गुरुचरित्राचे पावित्र्य राखण्यासाठी अनेक नियम पाळावे लागतात. तसेच गुरुचरित्र स्त्रियांनी वाचावे की नाही या बाबतीतही अनेकांच्या मनात संभ्रम असतो. त्यावर पर्याय म्हणजे गुरुचरित्रामृत. याबद्दल अधिक माहिती देत आहेत संत कवी श्री दासगणू महाराज आणि श्री टेंबेस्वामी. परमपूज्य दासगणू महाराज यांनी गुरुचरित्राम गुरुचरित्र सारामृत नावाची सोळा अध्यायी पोथी लिहिली. या पोथीत मोठ्या गुरुचरित्रातील सर्व घटनांचा उल्लेख विस्ताराने केलेला आहे व विशेष म्हणजे हा ग्रंथ जे भक्त सोवळे कर्म कर्मठपणाने इच्छा असून आचरणात आणण्यास असमर्थ आहेत अशांसाठी व स्त्रियांसाठी सुद्धा हे गुरुचरित्र सारामृताचे लिखाण परमपूज्य दासगणू महाराज यांनी केले आहे. याला परवानगी परमपूज्य स्वामींनीच दिली आहे असे कुठेतरी वाचले आहे. पण या ग्रंथाचे ज्या भाविकांस पारायण करायचे त्याला साधे नियम पाळावेच लागतील. ते नियम काय व कोणते आहेत त्याचे विवरण परमपूज्य अप्पांनी ग्रंथाच्या सुरुवातीस सांगितले आहे. जिज्ञासू भाविकांनी तो ग्रंथ अवश्य घेऊन पारायण करावे. परमपूज्य स्वामी व परमपूज्य दादांची भेट दोनदा झाली आहे. पहिली भेट दादा जगन्नाथचे दर्शन घेऊन वापस येत असताना राजमहेंद्रीस उभयतांची भेट झाली. या भेटीत परमपूज्य स्वामींनी परमपूज्य दादांना एक श्रीफळ दिले व ते शिर्डी निवासी व दासगणू महाराज यांचे सद्गुरू श्री साईबाबा यांना देण्यास सांगितले. साईबाबा श्री टेंबे स्वामींना त्यांचे वडील बंधू मानित असत. परमपूज्य स्वामींची विषय अत्यंत आदरभाव दादांना होता. स्वामीजींची ही दासगणू महाराजांवर तेवढेच प्रेम होते. स्वामीजींचे कर्मठ आचरण व सोवळे फार कडक होते. कोणीही त्यांच्याजवळ जाण्यास धजत नसत. मात्र दासगणू महाराजांना त्यांनी कधीच अडवले नाही. हे काही त्यांच्या शिष्यांना पटले नव्हते व त्यांनी दासा दादांसमोर त्यांची शंका स्वामीजींना विचारली. त्यावर स्वामीजी गमतीने व आराध्याबाबत निष्ठेची परीक्षा पाहावी म्हणून स्वामीजी म्हणाले, अरे हा पंढरपूरच्या भ्रष्ट देवाचा भक्त कोणीही शिवेल तर त्या देवाला चालते, मग हा कशाला फारसे सोवळे ओवळे पाळतो? त्यावर दादा हसले व नम्रपणे उत्तर दिले व म्हणाले, महाराज, आपल्या दत्तापेक्षा माझा देव पुष्कळ बरा हं. सोवळे कमी आहे पण त्याने धर्म कधी सोडला नाही. दत्तप्रभूंनी मुसलमानांचे रूप कितीदा तरी घेतले. हे ऐकताच स्वामीजी खूप मनापासून हसले. समोर बसलेल्या आपल्या शिष्यांना उद्देशून म्हणाले, आपापल्या आराध्य देवतेवर अशी निष्ठा असावी. आपापल्या आराध्य दैवतेबद्दल बोलताना दोघांनीही या ही या एका वैदिक सूत्राचे महत्त्व जाणले होते, ते म्हणजे एक सत विप्रा बहुधा वदंती.
परमपूज्य दादा व स्वामीजींची नांदेड येथील भेट. एकदा योगीराज टेंबेस्वामींची स्वारी दासगणूंच्या कीर्तनासाठी नांदेड येथे पुंडलिकवाडी येथे आली. टेंबेस्वामी हे एकनिष्ठ दत्तभक्त होते, म्हणून दासगणू महाराजांनी त्यांनी म्हणजे दासगणू महाराज यांनी रचलेले श्री एकनाथ चरित्र आख्यान लावले होते. टेंबेस्वामींनी पूर्ण कीर्तन ऐकले. कीर्तन झाल्यानंतर दासगणू महाराज यांनी टेंबेस्वामींचे पाद्यपूजन केले व नंतर दोघांत हितगुजाच्या गोष्टी झाल्या व दासगणू महाराज यांनी स्वामी महाराजांना विनंती केली, शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्त शमवे आता, हे पद ऐकविण्याची विनंतीपूर्वक इच्छा प्रदर्शित केली. तेव्हा स्वामींनी ते पद म्हटले. दासगणू महाराज यांनी सुद्धा स्वामीजींच्या इच्छेनुसार दत्ता येई हो अवधूता जगन्नाथाच्या नाथा हे प्रसादिक रसाळ काव्य गायले. नर्मदेकाठी गरुडेश्वर येथे श्री वासुदेवानंद सरस्वती यांच्या समाधीच्या दर्शनासाठी दासगणू महाराज गेले. तेव्हा त्यांनी स्वामींवर एक पद रचलेले आहे असं म्हणतात की संतांचे स्वरूप वेगळे व कार्यभाग वेगळा असला तरी त्यांच्यात किती एकरूपता असते या दोन प्रसंगावरून माझ्या लक्षात आले व वाचकांच्याही लक्षात येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.